आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विश्रांतवाडी-फाईव्ह नाईन रस्त्याची पुन्हा दुरुस्ती, निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारावर आणि अधिकाऱ्यांवर कारवाई का नाही असा प्रश्न उपस्थित. विश्रांतवाडी ते 509 चौक टिंगरेनगर या रस्त्याचं काम पूर्ण झालं असलं तरीही हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता निकृष्ट दर्जाचा केला गेला आहे. त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती ठेकेदाराकडून पुन्हा केली जात आहे. यामुळे या कामात हलगर्जीपणा दाखवणाऱ्या अधिकारी आणि संबंधित ठेकेदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. विश्रांतवाडी-फाईव्ह नाईन या सिमेंट रस्त्याच्या गुणवत्तेबाबत स्थानिक नागरिकांनी प्रश्न उपस्थित केले होते. त्यानंतर सिमेंट रस्त्याच्या निकृष्ट दर्जाचा 17 पॅनलची दुरुस्ती ठेकेदाराकडून करून घेतली जात आहे. यामुळे पुणेकर करदात्यांच्या पैशाची उधळपट्टी केली गेली असूनही यावर पालिकेच्या कोणत्याही अधिकाऱ्यांवर कारवाई केली गेली नसल्यानं संताप व्यक्त होत आहे. दुरुस्तीचं काम पूर्ण करण्यासाठी ठेकेदार अनेक दिवसांचा कालावधी लावत असल्यानं पालिका ठेकेदाराच्या मर्जीप्रमाणे काम करत असल्याचं दिसून येत आहे. सध्या साई पेट्रोल पंपाजवळ दुरुस्तीचं काम सुरू आहे. सिमेंट रस्ता फोडून पुन्हा बनवला जात असल्यानं वाहतूक कोंडी होत आहे. रस्त्याच्या बाजूला पदपथाचं कामही अद्याप अर्धवट आहे. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज.